दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गेल्या पाच वर्षांपासून आडगाव परिसरातील स्वप्नपूर्ती कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीत नागरिकांना पाण्याचा प्रश्न भेडसावत आहे. ही सोसायटी म्हाडा या संस्थेकडून तयार करण्यात आली आहे. या संस्थेने नागरिकांना फसवल्याच्या चर्चा सर्वत्र चालू आहे. अनेक वेळा सोसायटीने म्हाडाला पत्रव्यवहार केला तरी देखील म्हाडाच्या अधिकाऱ्यांनी यावर कुठल्याही प्रकारचा तोडगा काढला नसल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. प्रशासनाने लवकरात लवकर या परिसरात पाण्याची व्यवस्था करावी, अन्यथा या सोसायटीच्या वतीने महानगरपालिका व म्हाडा येथे आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. काय म्हणाले नागरिक, पाहूयात.
मा- माझे नाव मनीषा रवींद्र सरांचे. आम्हाला दोन वर्षापासून पाण्याचा खूप प्रॉब्लेम चालू आहे. आम्हाला इथं एक एक तास इथं बसावं लागतंय. घरातले सगळे कामं सोडून आम्हाला इथं पाणी भरायला यायला लागतंय. पाणी फक्त सकाळी अर्धा तास पण राहत नाही, पंधरा मिनिटं पाणी येतं आणि लगेच पाणी जातं. कुठलीच कामं होत नाही आमचे, पाणीच राहतात.
ठीक आहे.
मी सुरेखा संदीप मसे, अ, म्हाडा सोसायटीमध्ये राहते. आम्हाला म्हाडा सोसाय सोसायटीमध्ये महानगरपालिकेचं पाणी खूप कमी येते. दोन वर्षापासून पाण्याची टंचाई खूप अ, भासते. अ, म्हाडाचं
महानगरपालिकेला पत्रव्यवहार केला.
महानगरपालिकेला पत्रव्यवहार करूनही त्यांनी काही त्याच्यावर अ, कारवाई केली नाही. तरी आमची महान महानगरपालिकेला विनंती आहे की म्हाडा सोसायटीकडे लक्षपूर्वक अ, पाण्याची सोय करून द्यावी.
लक्ष द्यावं. बोला.
हां, माझं नाव भाग्यवती चंद्रकांत निर्भावणे. आम्हाला दोन तीन वर्ष होत आले, पाणी व्यवस्थित येत नाही. दहा ते पंधरा मिनटंच पाणी येतं. तर ते पाण्याची आम्हाला व्यवस्थित सोय करून द्या.
मग
म्हाडाने सांगितले होते आम्हाला की पाणी चोवीस तास राहील, पण तसं काहीच झालेलं नाही आहे. दोन वर्षच आम्हाला पाणी व्यवस्थित भेटलं, त्याच्यानंतर आता जे काय आहे दोन तीन वर्ष आम्हाला पाण्यासाठी भोगावं लागतंय. फॅमिली मोठी असल्यामुळे बरेच जणांना पाणी मिळत नाही. तर पाण्या म्हाडाकडून आम्हाला हीच अपेक्षा आहे की आम्हाला जसं पहिला तुम्ही कबूल केलं होतं त्या गोष्टी आम्हाला करून द्यावे.
म्हाडाकडून काय अपेक्षा आहे तुमची?